नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, सध्या सोयाबीनचे बाजारभाव वाढलेले आहेत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशातच काही बाजार समितीने 4700च्या वरील बाजारभाव दिलेला आहे. चला तर मग आपण प्रत्यक्ष पाहूया, व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव या ठिकाणी आवक आलेली 719 क्विंटल, जास्तीचा दर आहे 4858 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4660 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर या ठिकाणी आवक आलेली 796 क्विंटल, जास्तीचा दर आहे 4700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4650 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती उदगीर या ठिकाणी आवक आलेली 3600 क्विंटल, जास्तीत दर आहे 4650 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4393 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती मालेगाव वाशिम या ठिकाणी आवक आलेली 220 क्विंटल, जास्तीचा दर आहे 5050 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4760 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती सांगली या ठिकाणी आवक आलेली फक्त 13 क्विंटल, जास्तीत दर आहे 5200 रुपये क्विंटल.